आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
1:13 ATM ची चोरी झाली. 1:19 तुम्ही तिथे पोहोचलात. चोरी तुम्ही नाही केली, पण पैसे तुम्ही चोरले.
छान होऊ दे इंटरव्ह्यू.
अमर जगताप. डिम्पल, ऍक्च्युली मी घरी खोटं बोलून आलो आई बाबांशी. त्यांना एकदा भेटून घे.
वाट बघ.
अकबर भाई, अरे क्यों झगड़ते हो तुम लोग?
अम्मी माँ कसम, बम्बई जाके इतना बड़ा आदमी होता ना.
अरे चलो, क्या हुआ?
पॉकेट मारा मेरा हरामी ने.
Anthony from Goa, actor. मैं अलग अलग बहुत कुछ कर सकता है.
एग्जाम्पल?
मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
रूम नहीं ना मेरे पास, मतलब मैं भी घर ढूंढ रहा है ना.
आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
पैसा का लफड़ा है, पैसा होना मांगता.
तो क्या लास्ट चान्स लेते फिर, नाहीतर जाऊ तिघही आपापल्या मार्गी.
मुंबईसारख्या गजबजलेल्या ठिकाणी चोरी करण्याचा प्रकार करणारी ही ती टोळी.
मुंह का कपड़ा निकालो, कैसे समझ में आ गया हमने किया है?
ही सगळी चूक माझी आहे. I am genuinely sorry.
नाही, it's okay.
क्या it's okay रे?
नक्षत्र हे तिघ राहणार आहेत.
कैसे जाता वो?
नक्षत्राला तीन भाऊ मिळाले. काय नक्षत्रा?
Good progress.
चांगला आहे मुलगा.
स्पीकरवर टाका बरे. पुढच्या 2 दिवसात जर काकाचा देहांतवास झाला नाही तर 2 कबरी आणि एक चिता रचून ठेवलेलीच आहे. आपला प्रिय आप्पा.
त्या अंकलला कसा मारायचा?
ए बाबा, इल्लीगल आहे यार ते.
पंजाबी काय को बोलता की?
अरे पंजाबी ना, इल्लीगल इंग्लिश.
या अल्लाह, मैं जेल आया, जेल में मेरा दिल आया.
ए गप्प बसतो का?
क्या चोर है रे तुम लोग.
वन्स चोर ऑलवेज चोर ना.
याचं ऑफ बटन शोधा ना प्लीज.
ते मुद्दामून मारतात त्यांना अजून दोन जाऊन मारून ये.
आता एक नियोजन करा आणि काका स्वर्गवासी कसे होतील याचे प्रयोजन करा. आपला कृपाभिलाषी आप.
पापा, ये डॉन है कि स्कूल में सिखाता है? कितना ऐसा ऊपर वाला मराठी बोलता है.
ऑल is वेल चित्रपटाचे कलाकार उद्या बेळगावात. येथील वाणीश्री फिल्म प्रोडक्शन निर्मित व 27 जूनपासून सर्वत्र प्रदर्शित होणाऱ्या ऑल is वेल या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी सर्व कलाकार, दिग्दर्शक आणि निर्माते मंगळवारी बेळगावला भेट देणार आहेत. यासाठी शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. निर्माते अमोद मुचंडीकर आणि वाणी हलपणवर या बेळगावच्या निर्मात्यांचा ऑल is वेल हा चित्रपट आहे. या चित्रपटाचे कलाकार Jyoti college club road, Maratha Mandal polytechnic आणि मराठा मंदिर हॉल गोवा वेस्ट या ठिकाणी आयोजित कार्यक्रमात भाग घेणार आहेत. चित्रपटातील कलाकार सर्वश्री सयाजी शिंदे, प्रियदर्शन जाधव, अभिनय बेर्डे, रोहित हळदीकर, नक्षत्रा मेढेकर, सायली फाटक, अमायरा गोस्वामी, दिग्दर्शक योगेश जाधव, कार्यकारी निर्माता संजय ठुबे, निर्मिती नियंत्रक विनय जवळगीकर आदी यावेळी उपस्थित राहणार आहेत. मण्णूर येथे नव्याने स्थापन करण्यात आलेल्या मातोश्री सौहार्द सहकारी संघ सोसायटीचे रविवारी उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मार्कंडेय सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक अविनाश पोद्दार होते. तर प्रमुख वक्ते म्हणून कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर AM Gurav होते. यावेळी मातोश्री सभागृहाचे उद्घाटन NS Chougule, Chhatrapati Shivaji महाराजांच्या तैलचित्राचे अनावरण माजी आमदार मनोहर किणेकर, कॅश काउंटरचे उद्घाटन प्रकाश मरगाळे, संगणकाचे पूजन कुलदीप हंगिरेकर, लॉकरचे पूजन माजी महापौर मालोजी अष्टेकर, पतसंस्था फलकाचे अनावरण हर्षवर्धन इंचल यांच्या हस्ते झाले. आंबेवाडी ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा लक्ष्मी येळगुकर, संजीवनी फाउंडेशनच्या संस्थापिका सविता देगिनाळ, रेखा चौगुले, रुपाली जनाज, मराठा बँकेच्या संचालिका रेणू किल्लेकर यांनी दीपप्रज्वलन केले.
मार्कंडेय सहकारी साखर कारखाना काकती विद्यमान संचालक यांच्या शुभहस्ते त्या ठिकाणी फीत सोडून या संस्थेचे उद्घाटन सोहळा संपन्न.
एक्सलंट योगा क्लासेसतर्फे योग दिन साजरा. हिंदवाडी येथील घुमटमाळ मारुती मंदिरात गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या एक्सलंट योगा क्लासेस यांच्या वतीने 11वा योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमास पाहुणे म्हणून 90 वर्षीय वसंतराव नाईक हे उपस्थित होते. व्यासपीठावर योगगुरू शंकरराव कुलकर्णी, माधव पुणेकर व अनंत लाड हे उपस्थित होते. शिवशंकरी नायक व संदीप मोरे यांचीही भाषणे झाली. शिवाजी मुच्चंडी यांनी आभार प्रदर्शन केले. मध्यवर्ती समितीची महत्त्वपूर्ण बैठक उद्या.
मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व सभासदांची बैठक उद्या मंगळवार दिनांक 24 रोजी दुपारी 3 वाजता मराठा मंदिर, खानापूर रोड येथे बोलवण्यात आली आहे. मध्यवर्ती समितीच्या सर्व सभासदांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर यांनी केले आहे. कॅम्पमध्ये पंडित भीमसेन जोशी उद्यानाचे उद्घाटन. कॅम्पमधील सीईओंच्या निवासस्थानासमोरील उद्यानाचा कायापालट करण्यात आला असून याला पंडित भीमसेन जोशी उद्यान असे नामकरण करण्यात आले आहे. शनिवारी योग दिनाचे औचित्य साधून ब्रिगेडियर जयदीप मुखर्जी यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सीईओ राजीव कुमार, सरकार नियुक्त सदस्य सुधीर तुपेकर, कॅन्टोन्मेंट बोर्डचे अभियंता सतीश मण्णूरकर, रोटेरियन मनीषा हेरेकर, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष साजिद शेख, बोर्डाचे अधीक्षक YM Talukar आदी उपस्थित होते.